काल महाराष्ट्राच्या जवळजवळ सर्व चॅनल्सवर दोन महत्त्वाच्या बातम्या दाखवल्या गेल्या. त्यातली पहिली बातमी होती आमदार संजय गायकवाड यांनी आकाशवाणी आमदार निवासातील कर्मचाऱ्यांना केलेली मारहाण आणि दुसरी बातमी होती आमदार सुरेश धस यांच्या मुलाकडून एक अपघात झाला. या एकूणच परिस्थिती पाहता महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी आणि त्यांचं नेमकं चाललंय काय हा प्रश्न पडतो. आपल्याला सर्वसाधारणपणे सगळ्यांना हे माहीत आहे की लोकांच्यामधून निवडून गेलेल्या लोकांनी या राज्याचं नीटनेटकेपणानं कारभार चालावा यासाठी धोरणं आखावी, कायदे तयार करावे आणि त्या संदर्भामध्ये एक शिस्त, संविधानिक शिस्त लावावी अशी परिस्थिती आहे. मात्र त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे अन्न हा विषय लक्षात घेता अगदी टॉवेल आणि बनियनवर येऊन या संजय गायकवाड या आमदारानं त्या कर्मचाऱ्याला एक चापट आणि दोन तीन ठुश्या म्हणजे फाईट मारली आणि शिवसेना स्टाईलनं याचं उत्तर दिलं अशा पद्धतीचं त्यांनी ते वक्तव्य केलं. म्हणजे लोकप्रतिनिधींनी रस्त्यावर उतरून कायदा हातात घेऊन या पद्धतीचं काम करणं या महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. लोकप्रतिनिधी आणि संसदीय कार्याची एक विशिष्ट पद्धतीची एक, एक शिस्त आहे आणि त्याला एक प्रकारची आचारसंहिता असायला अपेक्षित आहे, मात्र त्याचं उल्लंघन केलेलं आपल्याला दिसून येतं. निश्चितपणानं निकृष्ट दर्जाचं अन्न जर असेल तर त्याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे, पण त्यासाठी त्यांनी संसदीय मार्गानं जी आयुधं दिलेली आहेत त्या सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे. एकूणच अन्न सुरक्षेच्या बाबतीमध्ये त्यांनी हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे. मात्र जर अशा पद्धतीचं दंडेलशाहीनं आणि सत्तेचा गैरवापर जर कोण करत असेल तर निश्चितपणानं हा योग्य संकेत महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीच्या दृष्टीनं नाही आणि म्हणून अशा पद्धतीच्या घटनांचा आपण निषेध केला पाहिजे. निश्चितपणानं राजकीय दबावापोटी कदाचित त्यांच्यावर कोणती कारवाई होणार नाही. सभागृहात जरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याबद्दल कारवाई करा असं जरी म्हणलं असेल तरी पण जर तक्रारच द्यायला तिथला वर्ग घाबरून गेला नाही किंवा तो हॉटेल चालक तिथलं कॉन्ट्रॅक्ट किंवा ह्या संबंधित गोष्ट टिकून राहण्यासाठी जर काही करणार नसेल तर मला असं वाटतंय जनहितार्थ उद्या अशाच पद्धतीनं मोकाट गोरगरिबांच्यावर अशा पद्धतीचे हल्ले होतील, ते होऊ नये यासाठी त्या संदर्भामध्ये एक प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून मला असं वाटतंय की या पद्धतीची या पद्धतीची त्यांच्यावर केसची नोंद करावी लागेल असं मला या ठिकाणी वाटतं. दुसरी गोष्ट अशी की सुरेश धस हे देशमुख हत्याकांडाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं भाषण करत होते, लोकांचे प्रश्न मांडत होते, आता त्यांच्याच मुलाकडून या पद्धतीचा अपराध झालेला आहे. या पद्धतीच्या बाबतीमध्ये आता नेमकेपणानं काय करायला पाहिजे याचं मला निश्चितपणानं त्यांनी उत्तर दिलेलं मी शोधलं, परंतु काही मिळालं नाही. या एकूणच परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर संसदीय राजकारणामध्ये लोकप्रतिनिधी कायदा असा हातात घेत असतील तर ते काही योग्य नाही. या पद्धतीची निश्चितपणानं लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या कुटुंबियाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक प्रकारची आचारसंहिता, त्यांनी कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ही असायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि या पद्धतीचं जर त्या जे पीडित समुदाय आहे, मग त्या हॉटेलमध्ये ज्याला मारहाण झालेली आहे तो कर्मचारी असेल किंवा या पद्धतीचा त्या आमदार पुत्राच्याकडून अपघात झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियाला जर न्याय मिळाला नाही तर आपल्याला निश्चितपणाने हे गांभीर्याचं प्रकरण आहे असं म्हणावं लागेल. न्याय जर मिळाला तर खरोखरच कायद्यानं स्थापित केलेलं हे राज्य त्या पद्धतीनं चालू आहे असं म्हणता येईल. जर कुठल्या दडपशाहीनं जर या लोकांना न्याय मिळाला नाही तर मला असं वाटतंय की कदाचित तो चुकीचा संकेत या महाराष्ट्राच्या राजकीय राजकीय एकूणच परिस्थितीमध्ये जाईल आणि सामान्य माणूस माणूस हा या ठिकाणी कायदा आणि इथल्या असणाऱ्या संसदीय व्यवस्थेवर त्यांचा विश्वास राहणार नाही, अशी ही गंभीर बाब आपल्याला समोर येत आहे.